नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजारभाव. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच माझा शेतकरी मित्र या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला रोजचे ताजे कांदा बाजारभाव व सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव बघायला मिळतात. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजची पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. अठरा हजार क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी किमान दर चारशे, सर्वसाधारण एक हजार चारशे पंच्याहत्तर तर कमाल दर एक हजार नऊशे बारा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा, प्रत उन्हाळी सहा हजार एकशे चाळीस क्विंटलची आवक, किमान दर सातशे, सर्वसाधारण एक हजार तीनशे पंचवीस तर कमाल दर एक हजार सहाशे. चंद्रपूर गंजवड तीनशे साठ क्विंटलची आवक, किमान दर दोन हजार, सर्वसाधारण दोन हजार दोनशे तर कमाल दर दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चांगली फळे भाजीपाला प्रत लोकल पाच हजार नऊशे तीन क्विंटलची आवक, किमान दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार शंभर तर कमाल दर एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर एक हजार नऊशे पंचेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर तीनशे पासष्ट, सर्वसाधारण नऊशे अठ्ठावन्न तर कमाल दर एक हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुणे पिंपरी वीस क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर एक हजार, सर्वसाधारण एक हजार पाचशे तर कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर येवला बाजार समिती पाच हजार क्विंटलची आवक प्रत उन्हाळी, किमान दर तीनशे सोळा, सर्वसाधारण एक हजार दोनशे पन्नास तर कमाल दर एक हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा याचे कांदा बाजारभाव व असा याचा व्हिडिओ. रोजचे ताजे कांदा बाजार भाव व सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.